मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लाडक्या बहिणींनी रक्षाबंधन निमित्त राखी व संदेश पाठवून दिल्या शुभेच्छा. मुदखेड शहर व तालुका भाजपाच्या वतीने दिनांक पाच ऑगस्ट रोजी भाजपा जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख व तालुका अध्यक्ष दत्तू देशमुख, शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली संघटनात्मक बैठक घेण्यात आली. या संघटनात्मक बैठकीमध्ये रक्षाबंधन कार्यक्रम व येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. त्याच अनुषंगाने दिनांक आठ ऑगस्ट रोजी सरचिटणीस प्रभाकर पांचाळ यांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण व आमदार श्रीजया चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील प्रभाग क्रमांक तीन येथील बूथ क्रमांक दोनशे त्र्याऐंशी मध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना रक्षाबंधनाच्या निमित्तानं राखी व शुभेच्छा संदेश पाठवण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले सरचिटणीस प्रभाकर पांचाळ, महिला मोर्चा शहराध्यक्षा प्रियंका खंदारे, ओबीसी मोर्चा शहराध्यक्ष संतोष सावंत, जयश्रीताई देशमुख, सोशल मीडिया जयदीप चंद्रे, ईश्वर पिन्नलवार, गिरी महाराज, संदेश गुडमलवार यांच्यासह भाजपा महिला पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.